अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, 17 तारखेला 17 एप्रिल 2024ला आहे रामनवमी. रामनवमी कशी साजरी करावी, त्याहीपेक्षा जास्त या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत प्रभू श्रीरामांसाठी, त्याचप्रमाणे आपल्या स्वतःसाठी. प्रभू श्रीरामांबद्दल असं कोणीही नाही की ज्याला माहीत नाही. प्रभू श्रीराम भगवान विष्णूंचा अवतार होतेच, पण त्यांनी पृथ्वीतलावर मानव म्हणून जन्माला येऊन त्यांनी आपल्याला दाखवून दिलं आहे की आपण मानवी जीवन कसं सुखकर जगू शकतो. प्रभू श्रीराम हे एक आदर्श पुरुषच नाही, तर त्याचप्रमाणे ते एक वाणी होते, एक वचनी होते, एक पत्नी होते. प्रभू श्रीराम हे त्याग करणारे आणि दृढ निश्चयसुद्धा होते. त्याचप्रमाणे माता कैकेयीच्या हट्टावरून, त्यांच्या वडिलांनी दिलेल्या आज्ञेवरून ते आपल्या हाती आलेलं राज्य सोडून त्यांनी हसतमुखाने 14 वर्ष वनवाससुद्धा पत्करलं होतं. त्यात त्यांना कोणतीही खंत वाटली नाही. ते हसत हसत वनवासाला निघून गेले होते. प्रभू श्रीरामांमध्ये प्रचंड सात्विकता होती आणि त्यांचा अजून एक गुण होता, तो म्हणजे त्यांना लोभ नव्हता. जेव्हा लंकेचा राजा रावण यांना त्यांनी ठार केलं तेव्हा लंकेचं राज्य स्वतःकडे न ठेवता त्यांनी ते विभीषणाला देऊन टाकलं होतं. प्रभू श्रीरामांचे सगळेच गुण आपण घेण्यासारखे आहेत आणि हे जर गुण आपण आपल्या अंगी बाळगले तर अर्थात आपण सुद्धा आपलं आयुष्य तेवढंच सुखकर जगू शकतो. बघा, तर 17 एप्रिल रामनवमीला आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत? प्रभू श्रीरामांची सगळ्यात उच्च कोटीची सेवा ती म्हणजे श्रीरामरक्षा स्तोत्र. आणि श्रीरामरक्षा स्तोत्र प्रत्येकाला माहीत असेल, बरेच जण रोज पठण करतात, मी सुद्धा रोज पठण करते. प्रभू श्रीरामांचं श्रीरामरक्षा स्तोत्र हे एक असं स्तोत्र आहे की याच्या रोजच्या पठणाने तुमच्यावर कधीही कोणतं संकट, आपत्ती येऊ शकत नाही. श्रीरामरक्षा स्तोत्र या स्तोत्राचं जर आपण पठण केलं आणि त्याचा अर्थ जर समजून घेतला तर अर्थात हे स्तोत्र प्रभू श्रीरामांना आपण म्हणत असतो. आणि त्याचप्रमाणे त्याची जी फलश्रुती आहे ना, ती जर आपण समजून घेतली तर त्या फलश्रुतीमध्ये माझे हात, कान, डोळे, नाक, माझे हात पाय हे सदृढ ठेवा, माझं पूर्ण शरीर, आपलं शरीर, आपली खरी संपत्ती म्हणजे काय की आपलं शरीर हे सदृढ ठेवण्यासाठी आपण श्रीरामरक्षा स्तोत्राचं पठण रोज केलंच पाहिजे. गर्भवती स्त्रिया ज्या असतात ना, गर्भवती स्त्रियांनी आपल्या पोटावर हात ठेवून रोज श्रीरामरक्षा स्तोत्राचं पठण केलंच पाहिजे, जेणेकरून आपल्या पोटी सदृढ धष्टपुष्ट बाळ जन्माला यावं.
बघा, श्रीरामरक्षा स्तोत्र हे असं स्तोत्र आहे की याने आपल्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होत असतं आणि हे कवच जे आहे ना ते आपलं सगळ्या बाजूनी रक्षण करत असतं. म्हणून मी अवश्य सांगेल की लहान मूल तुमच्या घरामध्ये कोणीही आजारी असेल तर त्याला श्रीरामरक्षा स्तोत्र त्याच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही म्हणा, किंवा जसं आपण तारक मंत्र म्हणतो ना, तर तारक मंत्र आपण ग्लासवर हात ठेवून म्हणत असतो, त्याच पद्धतीने तुम्ही ग्लासामध्ये पाणी घेऊन त्या ग्लासावर तुमचे हे 3 बोटं ठेवून तुम्ही श्रीरामरक्षा स्तोत्र म्हणू शकता. श्रीरामरक्षा स्तोत्र कसं म्हणायचं असतं ते मी तुम्हाला सांगते. श्रीरामरक्षा स्तोत्र हे 38 ओव्यांचं आहे. त्यातल्या पहिल्या 1 ते 9 ओव्या हे स्तोत्र आहे आणि 9व्या ओवीपासून फलश्रुती आहे. जर तुम्हाला श्रीरामरक्षा स्तोत्र एकदाच म्हणायचं असेल तर तुम्ही पूर्ण 38 ओव्या म्हणा फलश्रुतीसहित. जर तुम्हाला हे स्तोत्र 11 वेळेस म्हणायचं असेल तर कसं म्हणायचं, 1 ते 9 ओव्या, फक्त सुरुवातीच्या ज्या काही 1 ते 9 ओव्या आहेत त्या तुम्हाला 10 वेळेस म्हणायच्या असतात आणि 11व्या वेळेस जेव्हा तुम्ही श्रीरामरक्षा स्तोत्र म्हणता ना तेव्हा ते तुम्हाला संपूर्ण पहिल्या ते शेवटच्या ओवीपर्यंत म्हणायचं असतं. अशापर्यंत तुम्ही श्रीरामरक्षा स्तोत्राचं पठण तुम्ही 11 वेळेस करू शकता. आणि आपल्या रामनवमीला सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे श्रीरामरक्षा स्तोत्र याचं पठण करायचं आहे. जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपल्याला 11 वेळेस पठण करायचं आहे, पण 11 वेळेस पठण कसं करायचं ते मी तुम्हाला सांगितलं. त्याच पद्धतीने तुम्ही 10 वेळेस पठण करताना 1 ते 9 ओव्या आणि 11व्या वेळेस पठण करताना पूर्ण पहिल्या ओवीपासून शेवटच्या ओवीपर्यंत तुम्हाला श्रीरामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. तुमच्या घरात जर मुलं आहेत, आता प्रत्येकांच्या घरात लहान मुलं असतात, मुलांच्या डोक्यावर हात ठेवून अवश्य म्हणत जा. मुलांसाठी ते एक सुरक्षा कवच असतं. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांसाठी, गर्भवती स्त्रियांसाठी तर खूप मोठं सुरक्षा कवच म्हणजे श्रीरामरक्षा स्तोत्र असतं, जे त्यांनी रोज पोटावर हात ठेवून म्हटलंच पाहिजे आपल्या बाळासाठी, आपल्या स्वतःसाठी. अनुभव घेऊन बघा. जसं आपण तारक मंत्र तीर्थ बनवतो त्याच ग्लासावर, त्याच पाण्यावर तुम्ही हे 3 बोटं ठेवून श्रीरामरक्षा स्तोत्र रोज पठण केलं आणि ते जर तीर्थ आपल्या घरातल्या सदस्यांना तुम्ही स्वतः जर घेतला ना, तुम्हाला याचे खूप सुंदर अनुभव येतील. अनुभव मी घेत आहे, घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. खूप सुंदर अनुभव येतात. श्रीरामरक्षा स्तोत्रामध्ये खूप ताकद आहे, त्याने आपल्याला खूप संरक्षण मिळतं. आपल्याकडे कोणाची वाईट नजर लवकर आपल्याला, आपल्या लहान घरातल्या लहान मुलांना किंवा आपल्याला लागत नाही. आणि कधी संकट जरी आलं तरीसुद्धा ते प्रभू श्रीरामांच्या कृपेने ते टळतं. आणि रोज त्यांचं स्तोत्र जो कोणी पठण करतो ना, जो भक्त, प्रभू श्रीरामांची कृपा त्यांच्या भक्तावर कायमस्वरूपी राहते. त्याला आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, सौभाग्य प्राप्त होतं जो रोज श्रीरामरक्षा स्तोत्र पठण करत असतो. एवढे फायदे आहेत श्रीरामरक्षा स्तोत्र पठण करण्याचे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, तुम्ही रोज पठण करा. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या घरात जर लहान मुलं असतील आणि ते बोलत नसतील, म्हणजे आता बऱ्यापैकी मोठे झाले असतील, 1.5-2 वर्षापर्यंत झाले असतील, पण काही बोलत नाहीत अजून, तुम्ही त्यांच्यासाठी ही सेवा करू शकता. रोज श्रीरामरक्षा स्तोत्र पाण्याच्या तीर्थ म्हणजे पाण्याचा ग्लास घेऊन बसायचं, त्यावर हे 3 बोटं ठेवून रोज 11 वेळेस श्रीरामरक्षा स्तोत्र म्हणायचं आणि ते तीर्थ तुमच्या लहान मुलांना प्यायला द्या. तुम्हाला त्यांच्यामध्ये खूप लवकर फरक जाणवेल, ते बोलू लागतील. आणि ही सेवा साक्षात गुरुमाऊली देतात. ज्यांचे मुलं बोलत नाहीत ना, त्यांच्यासाठी गुरुमाऊलींनी ही सेवा सांगितलेली आहे की श्रीरामरक्षा स्तोत्राचं पठण करून ग्लासवर म्हणजे पाण्यावर हात ठेवून श्रीरामरक्षा स्तोत्राचं 11 वेळेस पठण करायचं आणि ते तीर्थ लहान मुलांना प्यायला द्यायचं. काही दिवसातच तुम्हाला त्यांच्यामध्ये फरक अनुभवायला मिळेल. तर आपल्याला ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा त्या दिवशी करायची आहे. आणि लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा आपण श्रीरामरक्षा स्तोत्र म्हणतो तेव्हा तेव्हा आपल्याला किमान एकदा तरी मारुती स्तोत्र म्हणायचं असतं. मारुती स्तोत्र म्हणजे कोणतं? भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, हे जे स्तोत्र आहे ते आपल्याला एकदा तरी म्हणायचं असतं. कारण की तुम्हाला माहीत असेल, प्रभू श्रीरामांना मारुती रायाची सेवा आवडत होती आणि मारुती रायांना प्रभू श्रीरामांची सेवा केली आवडत होती. म्हणून रामरक्षा स्तोत्र तुम्ही एकदा जरी म्हटलं तरी एकदा मारुती स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. मारुती स्तोत्र पण अतिशय छोटंसं आहे, काही वेळ लागत नाही. तर तुम्हाला या सेवा रामनवमीच्या दिवशी करायच्या आहेत. रामनवमी, रामाचा जन्म दुपारी 12:39 होतो. तर तुम्ही हे रामरक्षा स्तोत्र त्या दिवशी 17 तारखेला दिवसभरात तुम्ही कधीही याचं पठण करू शकता. अगदी सकाळी जरी केलं किंवा दुपारी 12:39 नंतर केलं किंवा संध्याकाळी केलं तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्यानंतर जर तुमच्याकडे पद्धत असेल, जसं बाळकृष्णाचा आपण पाळणा घेत असतो तसं तुमच्याकडे जर पद्धत असेल ना, बाळ श्रीरामांचा पाळणा घेत असतील तर अवश्य तुम्ही त्या पण सेवेत सहभागी होऊ शकता. तुमच्या जवळपास रामाचं मंदिर असेल तिथे जाऊन प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद तुम्ही घेऊ शकता. नाही शक्य तर घरी बसूनच आपण आपल्या प्रभू श्रीरामांसाठी सेवा करू शकतो, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्या आयुष्यातली दुःख संकट अडचणी टळतील. आणि बघा, त्याचप्रमाणे आता प्रभू श्रीरामांची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तुम्ही त्याच्यावर अभिषेक करू शकता सकाळी सकाळी उठल्यावर. जर नसेल तर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल त्याच्यावर तुम्ही अभिषेक करू शकता. जर नसेल, बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर आपले स्वामी आहेत, स्वामी आपले सगळ्या देवांचा अवतार आपले स्वामीच आहेत, तर स्वामींच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक कसा करायचा? एक वेळेस पुरुष सूक्त, एक वेळेस श्री सूक्त, एक वेळेस पवमान सूक्त आणि एक वेळेस रामरक्षा स्तोत्र. रामरक्षा स्तोत्र म्हणताना 1 ते 9 ओव्यापर्यंत आपल्याला म्हणायचं आहे आणि अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने करा किंवा दुधाने करा, पंचामृताने करा किंवा फक्त साध्या पाण्याने जरी केला तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर तुम्ही अभिषेक करू शकता. दुपारी 12:39ला तुम्ही तुमच्याकडे जर पद्धत असेल पाळणा म्हणण्याची तर पाळणा म्हणू शकता. त्याचप्रमाणे जर हे काही तुमच्याकडनं शक्य नसेल तर फक्त आणि फक्त श्रीरामरक्षा स्तोत्र ही जरी सेवा तुमच्याकडनं जेवढी जास्तीत जास्त या दिवशी घडली ना तेवढं जास्तीत जास्त तुमच्यासाठी चांगलं आहे, तुमच्या कुटुंबासाठी चांगलं आहे. तुमच्या आयुष्यातली सगळी संकटं, दुःख, अडचणी प्रभू श्रीरामाच्या कृपेने टळणार आहेत. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.